नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Study with Kavita Kate या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण TET परीक्षेसंदर्भात एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. पेपर जो आहे टी ई टीतला childhood child development and pedagogy हा तीस मार्कांचा पेपर आहे. या पेपर संदर्भामध्ये तीस प्रश्न असतात. पेपर एकला तीस प्रश्न असतात, पेपर दोनलाही तीस प्रश्न असतात आणि एवढे डीपमध्ये प्रश्न विचारलेले आहेत की बऱ्याच सूक्ष्म ती सूक्ष्म लहान लहान घटकावर देखील प्रश्न हे विचारले गेलेले आहेत. मग त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये आणि या पुढील अनेक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या तर वेगवेगळ्या संकल्पना आणि त्या संकल्पनाशी निगडीत जे काही प्रश्न आहेत त्या तीस प्रश्नामधले एक किंवा दोन प्रश्न असतात ते जनरली, तर त्या अनुषंगाने आपण इथे चर्चा करणार आहोत. आजचा जो घटक आहे तो आहे शैक्षणिक मानसशास्त्र अर्थ व्याख्या स्वरूप. हा जो घटक आहे तो बी एड एक्झामसाठी उपयुक्त आहे, TET परीक्षेसाठी उपयुक्त आहे, सी टी टीसाठी उपयुक्त आहे, अशा वेगवेगळ्या परीक्षेसाठी उपयुक्त आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तर मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय, त्याच्या आधी आपल्याला शास्त्र म्हणजे नेमकं काय हे माहिती असणं गरजेचं आहे. शास्त्र म्हणजे काय आहे? शास्त्र science is the systematic study of a particular subject. शास्त्र याचा अर्थ काय आहे? एखाद्या विषयाचा पद्धतशीर अभ्यास म्हणजे काय आहे शास्त्र. आता याचे वेगवेगळे प्रकार आहेत बघा सायन्सचे, आपण आतापर्यंत ऐकले फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी वेगवेगळे, परंतु जे काही विज्ञानाचं स्वरूप आहे आणि मानवी जीवनाशी त्याचा काही संबंध आहे किंवा नातं आहे यावरून त्याचे दोन प्रकार पडतात शास्त्राचे. ते बेसिक प्रकार आहेत, ते आहेत वास्तववादी शास्त्र पॉझिटिव्ह सायन्स आणि आदर्शवादी शास्त्र नॉर्मॅटिव्ह सायन्स. आता वास्तववादी शास्त्र जे आहे याच्यामध्ये वस्तूचे स्वरूप किंवा वर्णन करणारे शास्त्र हे आहे. याच्यामध्ये शास्त्र कोणकोणते आहेत? भौतिकशास्त्र, फिजिक्स, जीवशास्त्र, मानसशास्त्र, रसायनशास्त्र. आता हे मानसशास्त्र जे आपण चर्चा करतोय त्याची, ते वास्तववादी शास्त्रामध्ये येतं. दुसरा प्रकार आहे आदर्शवादी शास्त्र नॉर्मेटिव्ह सायन्स. त्याच्यामध्ये व्यक्तीच्या आयुष्यात मानदंड ठरवणारे शास्त्र जे आहे ते आदर्शवादी आहेत. त्यामध्ये तत्वज्ञान, तर्कशास्त्र, नीतिशास्त्र, सौंदर्यशास्त्र ही शास्त्र जी आहेत ती आदर्शवादी शास्त्रामध्ये येतात. आपला जो फोकस आहे तो आहे मानसशास्त्रावरती, म्हणजे मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे तर आता पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूयात मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे. तर मानसशास्त्राचे जे वेगवेगळ्या अ इतिहास पाहिला तर मानसशास्त्राच्या अनेक वेगवेगळ्या शाखा आहेत. अ त्याच्यामध्ये मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या शाखा ज्या आहेत ते शाखा आपण पहिले पाहूया. त्याच्यामध्ये शरीरशास्त्रीय शाखा, तुलनात्मक मानसशास्त्र, सामाजिक व्यक्तिभेदाचे मानसशास्त्र, बाल मानसशास्त्र, मनोविकृतीशास्त्र, औद्योगिक मानसशास्त्र आणि शैक्षणिक मानसशास्त्र या सगळ्या शाखा आहेत. यातली आपली जो मेन बेसिक जो आपलं काय करायचं आहे आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे काय, त्याच्या आधी आपल्याला मानसशास्त्र म्हणजे काय थोडक्यात पाहिलं पाहिजे. म्हणजे काही शाखा शाखा ज्या आहेत या मानसशास्त्राच्या, या मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये वेगवेगळ्या घटकांचा तिथं विचार हा केला गेलेला आहे. मग शरीरशास्त्रीय मानसशास्त्रामध्ये काय सांगितले बघा, व्यक्तीचं शरीर आणि मनोव्यापार यांचा जवळचा संबंध आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि डार्विन यांनी मांडलेल्या उत्क्रांतीवादाच्या सिद्धांतावर हे शरीर मानसशास्त्रीय आहे. म्हणजे मानवी जीवनाच्या, प्राणी जीवनाच्या उत्क्रांतीचे टप्पे आणि त्याच्या मानसिक प्रगतीचे टप्पे यांचा संबंध आहे असं यांचं म्हणणं आहे. दुसरं आहे तुलनात्मक मानसशास्त्र. याच्यामध्ये मानव आणि मानवाचे इतर जे प्राणी आहेत यांचं बालक, प्रौढ, सामान्य वर्तन, विकृत वर्तन याचा तुलनात्मक अभ्यास केलेला आहे. म्हणजे उत्क्रांतीवादाच्या सिद्धांताच्या आधारे प्राण्यापासून मानव तयार झालेला आहे. उत्क्रांत झालेला असल्यामुळे प्राण्याच्या वर्तनाचा आणि मनोव्यापाराचा अभ्यास काही प्रमाणात मानवाच्या वर्तनाचा आणि मनोव्यापाराच्या अभ्यासाला योग्य ठरलेला शास्त्रज्ञांना वाटतं. त्यातून प्राणी मानसशास्त्र हे उदयाला आलं. आणि मग याच्यामध्ये काय आहे, अं, वेदना, संवेदना, स्मरण, तर्क अशा वर्तनविषयक अभ्यास मानवी वर्तनाच्या अभ्यासाला मदतकारक ठरलेला आहे. तिसरा आहे सामाजिक मानसशास्त्र. याच्यामध्ये आहे मानव हा इतर प्राण्यांप्रमाणेच भौतिक परिसरात राहतो, इतरांच्या सहवासात वाढतो, तो सोशल प्राणी आहे, सोशल ॲनिमल आहे. आणि मग त्याच्यामध्ये त्याच्या वर्तनाचा सूक्ष्म आणि तरलपणे अभ्यास करताना व्यक्तीच्या भोवती असलेली सामाजिक आणि सांस्कृतिक जी काही चौकट ती विचारात घ्यावी लागते. परम परिसरातील श्रद्धा, त्याचे आचार विचार, जीवनाची मूल्य, आकांक्षा इत्यादी गोष्टी. त्याच्यानंतर आहे व्यक्तिभेदाचं मानसशास्त्र. फ्रान्सिस गाल्टन जे इंग्लंडमधले मानसशास्त्रज्ञ, त्यांच्या मते की यांनी नामांकित व्यक्तीच्या वंशाचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे व्यक्तिभेदामध्ये व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद आढळण्याला त्याचा अनुवंश हा तिथं कारणीभूत ठरलेला आहे. त्यानंतर आहे बाल मानसशास्त्र. बालकाच्या शरीर विकासाचे टप्पे याच्यात अनुभवलेले आहेत. बौद्धिक, भावनिक, क्रियात्मक विकास आणि त्याविषयीचं निरीक्षण, त्याच्या वर्तनाचे छायाचित्र, क्रीडा, कलाकृती यांच्याविषयी अभ्यास हा केलेला आहे. त्यानंतर आहे मनोविकृती म्हणजे ॲबनॉर्मल शास्त्र. मनोविकृती म्हणजेच काय, इथं काही वेळ शरीराच्या इंद्रियात कुठे सुद्धा बिघाड नसताना इंद्रियांच्या कार्यात मात्र अडथळा दिसून येतो. मग मानसिक आरोग्य बिघडल्यामुळे काही काही गोष्टी या होत असतात आणि मानसिक ताणतणावामुळे काही काही गोष्टी घडतात, त्यामुळे मानसिक आरोग्य धोक्यात येतं. याचा अभ्यास मनोविकृत शास्त्रामध्ये केला आहे. त्यानंतर औद्योगिक मानसशास्त्र म्हणजे कारखान्यात काम करणारे कामगार, स्त्रिया, मजूर यांचे कामाचे तास, विश्रांती, यांना मिळणाऱ्या सोयी याच्याविषयीचं औद्योगिक त्यांचं मानसशास्त्र काय आहे त्याच्याविषयी माहिती आहे. आणि त्यानंतर शैक्षणिक मानसशास्त्र आहे. शैक्षणिक मानसशास्त्र तर आपल्याला मेन आपला अभ्यासाचा विषय आहे. मग आता या मानसशास्त्रामध्ये पहा, मानसशास्त्र म्हणजे याच्यामध्ये मन हा शब्द आलेला आहे. याचं काय, मानवाचं वर्तन हा मुख्य विषय आहे त्याचा. आणि याच्यामध्ये मग मानवाचं वर्तन म्हणजे त्याचं निरीक्षण आलं, त्याच्यामध्ये त्याचं वर्तनाचं अध्ययन आलं, त्याचं त्याची स्मरणाची प्रक्रिया आली, विचार आलं, भावना आले, संवेदना आलं, अनेक टॉपिक या प्रत्येक टॉपिकवर एक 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 प्रश्न प्रत्येक प्रश्न विचारला गेला आहे. म्हणजे एवढे विस्तृत स्वरूपामध्ये टॉपिक हे तुम्हाला अभ्यासायचे आहेत. हे झालं याचं स्वरूप आणि व्याप्तीमध्ये मग हे बालक जो आहे तो मुख्य केंद्रबिंदू आहे, त्याची अध्ययन प्रक्रिया महत्त्वाची आहे, त्याचं अध्यापन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि त्या अध्यापन झाल्यानंतर त्याचं मूल्यमापन पण चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी मानसशास्त्राच्या स्वरूप आणि व्याप्तीमध्ये येतात. मग आता मानसशास्त्राचं जर आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर प्राचीन भारतीय तत्वज्ञानामध्ये मन आणि आत्मा याचे विचार आढळतात. मन आणि आत्मा म्हणजे त्यांनी प्राचीन भारतीय तत्वज्ञानामध्ये असं म्हटलं आहे की मन्यते अनेन इति मनः अशी मनाची व्याख्या केली भारतीय ग्रंथामध्ये. आणि मा भारतीय ग्रंथानुसार मन हे मानवाच्या बंधनाला कारण आहे आणि मनच त्याच्या मोक्षाला सुद्धा कारण हे सांगितलं गेलेलं आहे. मग हे जे मन आहे या मनाविषयीचं जे काय आहे भारतीय ग्रंथामध्ये उपनिषदामध्ये मन ही सूक्ष्म बाब मानलेली आहे. तर इतरही उपनिषदामध्ये हृदय हे मनाचे अधिष्ठान मानले. अशा वेगवेगळ्या भारतीय ग्रंथामध्ये मनाविषयीची वेगवेगळी संकल्पना मांडली गेली आहे. मग आता याच्यानंतर जे आहे तो ग्रीक तत्ववेत्ता ॲरिस्टॉटल यांचं जे म्हणणं आहे, यांनी डी ॲनिमा हा जो ग्रंथ लिहिला आहे. आता हे कनेक्शन लक्षात ठेवायचं, ॲरिस्टॉटल डी ॲनिमा हा ग्रंथ आहे. या ग्रंथात काय म्हटले, आत्म्यासंबंधी, म्हणजे मानसशास्त्र म्हणजे काय आहे, आत्म्याचं शास्त्र आहे असं ॲरिस्टॉटल यांचं म्हणणं आहे. सायकोलॉजी असं जर फोड केली आपण शब्दाची तर psyche and logos, psyche means soul आत्मा आणि लॉगॉस मीन्स डिस्कशन, म्हणजे आत्म्याच्या चर्चेविषयी, म्हणजे आत्म्याची चर्चा आपल्याला करायची आहे, ते शास्त्र म्हणजे मानसशास्त्र आहे असं यांचं म्हणणं आहे. आता आणखी जर मानसशास्त्राचा डीपमध्ये विचार केला तर मानसशास्त्र म्हणजे एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये काय सांगितले की अठराशे एकोणऐंशीमध्ये, म्हणजे एकोणीसाव्या शतक संपायला वीस वर्ष तिथे लागतील, अशा अठराशे एकोणऐंशीच्या काळात विल्यम वुंट जे आहे ते विल्यम वुंट यांनी जर्मनीमध्ये लिपझिक येथे जी प्रयोगशाळा उभारलेली आहे आणि विल्यम वुंट यांना शैक्षणिक मानसशास्त्राचा जनक असं देखील म्हटलं गेलं आहे. या विल्यम वुंट यांच्या यांचं जे म्हणणं आहे, यांच्या म्हणण्यानुसार बोधावस्थेचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आता इथं पुन्हा लक्षात ठेवायचंय, वुंटचं म्हणणं काय आहे, बोधावस्थेचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. ॲरिस्टॉटलचं म्हणणं काय होतं, आत्म्याचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. याच्यावर प्रश्न विचारले जातात. अं, त्याच्यानंतरचं म्हणणं आहे बघा, सिगमंड फ्राईड यांचं म्हणणं असं आहे की बोधावस्थेपेक्षा सुद्धा अबोध मन जास्त आपलं काम करतं. ते त्यांनी हिमनगाची उपमा दिली. हिमनग जो असतो त्याचा एक छेद आठ भाग आणि सात एक छेद आठ भाग पाण्याच्या वर आहे ते बोधावस्था आहे आणि सात छेद आठ भाग तो पाण्याच्या खाली आहे. म्हणजे आठ भागांपैकी एक भाग पाण्याच्या वर आहे, सात भाग पाण्याच्या खाली आहे. तो सात छेद आठ भाग जो तो अबोध मनाचा भाग आहे तो जास्त काम करतो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे बोधावस्थेपेक्षा सुद्धा मनाच्या अबोधावस्थेचा किंवा सुप्त अवस्थेचा भाग त्यांनी मोठा मानलेला आहे. त्यानंतर जे बी वॉटसन यांचं म्हणणं आहे की वर्तनाचे शास्त्र म्हणजे तिथं मानसशास्त्र इथं सांगितलेलं आहे. अशा वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या मते मानसशास्त्राच्या व्याख्या इथं वेगवेगळ्या सांगितल्या गेलेल्या आहेत. आता पहिल्यापासून जर पाहिलं आपण तर ॲरिस्टॉटलचं म्हणणं आहे आत्म्याशास्त्र, वुंटचं म्हणणं आहे इथं बोधावस्थेशास्त्र, फ्राईडचं म्हणणं आहे की बोधापेक्षा अबोधावस्थेशास्त्र आहे, वॉटसनचं म्हणणं आहे की वर्तनाशास्त्र. हे लक्षात ठेवायचं, याच्यावर प्रश्न असतात. मानसशास्त्राच्या अभ्यासाचा केंद्रबिंदू नंतर काय ठरला? वर्तन ठरला. म्हणजे आत्म्यापासून मनाकडे, मनाकडून बोधावस्थेकडे, अं, बोधकडून अबोधावस्थेकडे, तिथून वर्तनाकडे असा याचा प्रवास आहे एकंदरीत. आता शैक्षणिक मानसशास्त्र जे आहे याच्यातला जो मुख्य मुद्दा आहे, आता शैक्षणिक मानसशास्त्र संदर्भात वेगवेगळ्या तज्ज्ञांनी वेगवेगळ्या तिथे व्याख्या केलेल्या आहेत. ते व्याख्या कोणकोणत्या आहेत पहा. गुथ्री यांनी जी व्याख्या केली आहे त्याच्यामध्ये गुथ्री यांच्या व्याख्येमध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की गुथ्री ई आर आणि एफ एफ पॉवर्स यांनी व्याख्या केली आहे. त्यांनी असं म्हटलं की शिक्षण क्षेत्रातील कोणत्याही प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी मानसशास्त्रीय तत्वांचा वापर करणारे शास्त्र म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. म्हणजे गुथरी यांच्या व्याख्येमध्ये एक महत्त्वाचा शब्द, प्रत्येक व्याख्येत एक महत्त्वाचा शब्द लक्षात ठेवायचा. यांच्या व्याख्येतला महत्त्वाचा शब्द असा आहे की मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग होतो शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी, असं गुथरी यांचं म्हणणं आहे. हे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. म्हणजे गुथरी आणि पॉवरचं काय म्हणणं आहे? मानसशास्त्रीय तत्व लक्षात ठेवायचं. सी स्किनर, सी स्किनर काय म्हणतात बघा. सी स्किनर असं यांचं असं म्हणणं आहे की अध्ययन अध्यापनाचा खास विचार करणारी मानसशास्त्राची शाखा. म्हणजे स्किनर यांच्यामध्ये अध्ययन अध्यापन हा शब्द महत्वाचा आहे व्याख्येमध्ये. त्यानंतर क्रो आणि क्रो काय म्हणतात? व्यक्तीच्या जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत मिळणारे अध्ययन अनुभवांचे वर्णन आणि स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, असं क्रो आणि क्रोचं म्हणणं आहे. म्हणजे व्यक्तीच्या जन्माच्या पासून वृद्धावस्थेपर्यंत जे काही व्यक्तीला अनुभव मिळतात ते सगळे याच्यामध्ये येतात. क्रो आणि क्रो यांच्या म्हणण्यानुसार education psychology describes and explain learning experience of an individual from birth to old age. स्किनरच्या मते काय आहे? Educational psychology is the branch of psychology which deals with teaching and learning. Skinner म्हणतात टीचिंग लर्निंग. क्रो आणि क्रो काय म्हणतात ते? Learning experience from birth to old age. याच्या आधीची व्याख्या आपण काय पाहिली? गुथरी पॉवर्स. गुथरी अँड पॉवर्सच्या व्याख्येत ते काय म्हणतात? गुथरी पॉवर्स ते म्हणतात की psychology, education psychology may be defined as application of established psychological principles, मानसशास्त्रीय तत्व, to all kind of educational problem, शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी.
त्यानंतरची व्याख्या आहे जड्ड. आता जड्ड यांच्या व्याख्येत काय सांगितलंय? जड्डची आणि ही व्याख्या जरा सारखी सारखी वाटते बघा, क्रो आणि क्रोची, पण जड्डच्या व्याख्येत वेगळेपणा काय दिले बघा. बालकाच्या जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत त्याच्या विकासाच्या अवस्थांचा शास्त्रीय दृष्टीने अभ्यास करणारी शाखा म्हणजे मानसशास्त्र. म्हणजे educational psychology is the scientific study of life stages in the development of an individual from time he is born until he becomes an adult. म्हणजे जन्मापासून तो प्रौढ होईपर्यंत त्याच्या विकासाच्या अवस्थांचा शास्त्रीय दृष्टीने अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. मॅकफरलँड मॅकफरलँड जे आहे यांची एक व्याख्या आहे मॅकफरलँड यांची, की बालकांना शिक्षण देण्याच्या दृष्टीने त्यांच्या वर्तनाचा आणि त्यांना दिल्या जाणाऱ्या जे काही अनुभवांचा व्यवस्थित अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. आता इतक्या व्याख्या आपण पाहिल्या, याच्यामध्ये जी काही ओळखीच्या व्याख्या वाटतात आपल्याला प्रश्नामध्ये, त्या ओळखीच्या व्याख्येसंदर्भात पर्याय पाहायचा आहे. काही वेळेस आपल्या अनोळखी व्याख्या सुद्धा पर्याय प्रश्नपत्रिकेमध्ये येऊ शकतात. तर मग अशा वेळेस थोडंसं लॉजिक लावायचं आहे. ते लॉजिक कसं लावायचं मी पुढच्या प्रश्नात तुम्हाला सांगणार आहे. आर एस वुडवर्थ यांचं म्हणणं काय आहे, वातावरणाच्या अनुषंगाने व्यक्तीच्या ज्या क्रिया घडतात त्या क्रियांचे शास्त्र आणि एकत्रित मुद्द्यांचा विचार इथं केलेला आहे. आता शैक्षणिक मानसशास्त्राच्या मर्यादा, इथं मर्यादा पण सांगितलेल्या आहेत. प्रत्येक गोष्टीला स्वरूप असतं, व्याप्ती असते, तशा मर्यादा देखील असतात. तर मग यांचे म्हणणं काय आहे, अध्यापन एक कला आहे, अध्यापन हे एक शास्त्र नाही तर कला आहे. म्हणजे शास्त्र म्हणजे कला पण आहे ते शास्त्र पण आहे, अशा थोड्याशा मर्यादा इथं पडतात. त्यानंतर प्रयोग हे जिवंत व्यक्तीवर तिथे केले जातात. प्रयोग जे व्यक्तीचे मनोव्यापार तिथं आपल्याला काही वेळेस नियंत्रित करता येत नाहीत. मानसशास्त्राची तत्व काही सूत्रमय नस सूत्रमय असत नाहीत. म्हणजे कोणती गोष्ट करू नये हे मानसशास्त्र सांगतं, पण काय करावे हे सांगायचे टाळतं. एखादा विद्यार्थी शिक्षा केल्यावर सुधरेल, पण दुसरा विद्यार्थी याच शिक्षेने सुधारेल असं सांगता येत नाही. व्यक्ती व्यक्तीमध्ये असलेल्या फरकामुळे या गोष्टी घडतात. सिद्धांताची तपासणी ही एक मर्यादा आहे आणि कारणे आणि उपाययोजना ही एक मर्यादा आहे. म्हणजे याच्यामध्ये मानसशास्त्र विशिष्ट वर्तनामागील कारणे देऊ शकते, पण वर्तनामागील नेमके कारण कोणते आहे ते नाही सांगू शकत. लहान मुलगा का रागावलाय याच्या मागील कारणे मानसशास्त्र सांगू शकेल, पण लहान मुलगा रागावला कारण त्याची आई त्याला रागवली किंवा वडिलांनी मारले कारण किंवा मित्रांनी बॅट घेऊन असे शिक्षकांनी शिक्षा केली, असे इत्यादी कारणे मानसशास्त्र सांगू शकेल, पण त्यातले नक्की कोणते कारण आहे त्याच्यामुळे जास्त राग आलाय हे सांगता येत नाही. ही मर्यादा आहे मानसशास्त्राची. भौतिक रसायनशास्त्र यांची जेवढी मांडणी व्यवस्थित आहे ना तेवढी मानसशास्त्राची मांडणी तितकीशी व्यवस्थित नाही, अशी देखील याची मर्यादा आहे. आता आपण मर्यादा या पाहिल्या थोडक्यात. त्याच्यानंतर आता बघूयात आपण की याचे प्रश्न काय आहेत. आता प्रश्न बघा, असे प्रश्न असे प्रश्न आल्यावर गोंधळायचं नाही. ज्या ओळखीच्या व्याख्या आहेत त्या ओळखीच्या व्याख्येचे पर्याय आधी पाहिजे. ॲरिस्टॉटल, मॅकडुगल, विल्यम वुंट आणि मॉर्गन किंग रॉबिन्स. त्याच्यामध्ये दोन व्याक दोन आपल्या ओळखीचे आहेत, ॲरिस्टॉटल आणि विल्यम वुंट. मग ॲरिस्टॉटलचं काय म्हणणं आहे? आत्म्यशास्त्र म्हणजे मानसशास्त्र. वुंटचं म्हणणं काय आहे? बौद्धावस्थेशास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मग तिथे पर्याय बघा, अ अ चा काय पर्याय आहे? तिसरा, आत्म्यशास्त्र. तिसरा कुठे दिसतोय? बिंदास्त एकला टिक मार्क करून द्यायचं या. मग इथं तिसरा दिसतोय याला. त्याच्यानंतर इथं आहे अं, क चा आहे पहिला बौद्धाशास्त्र, म्हणजे याचा पर्याय काय आहे? याचा याचं उत्तर काय आहे? एकसष्ट प्रश्न आहे, प्रश्न डायरेक्टली प्रश्न आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. ॲरिस्टॉटलचं म्हणणं आहे आत्म्यशास्त्र म्हणजे मानसशास्त्र आणि विल्यम वुंटचं म्हणणं आहे बौद्धावस्थेशास्त्र म्हणजे मानसशास्त्र. बाकीच्या व्याख्या जर आपल्याला माहीत नसतील तिथे डोकं पण नाही लावायचं, ज्या माहिती आहे त्याच्यानुसार आपण तिथं पर्याय टिक मार्क हा करू शकतो. त्यानंतर मानवी वर्तनशास्त्र हे मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? चार पर्याय आहेत, वॉटसन, थॉर्नडाईक, विल्यम वुंट आणि मॅक मॅकडुगल. आता याचा उत्तर कायचं उत्तर काय याचं? वॉटसन यांनी केली केली. म्हणजे वॉटसनने सांगितले मानवी वर्तनशास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी वॉटसनची व्याख्या आहे. अशा पद्धतीने एका एका संकल्पनेवर इथे प्रश्न विचारले गेले आहेत. या पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी वेगळा टॉपिक तिथं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.